सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका महिला व बालकल्याण समितीमार्फत मनपा क्षेत्रातील गरजू महिला व युवतींना देण्यात येत असलेल्या मोफत ब्युटी पार्लरचे प्रशिक्षणाचा समारोप झाला. 2 महिन्याच्या या कोर्समध्ये एकूण 65 महिला व युवतींना ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण पर्ल ब्युटी सलून आणि इन्स्टिट्यूटमार्फत देण्यात आले होते. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले. हे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाभार्थींना महापालिकेत आयोजित कार्यक्रमात जिल्हा बँक उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. यामध्ये 65 महिला व युवती यांना महापालिकेकडून 2 महिन्याकरिता मोफत प्रशिक्षण ब्युटी पार्लर प्रशिक्षण पर्ल ब्युटी सलून अँड इन्स्टिट्यूटमार्फत देण्यात आले होते. कोर्स पूर्ण झालेल्या युवती व महिलांना जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेविका रोहिणी पाटील, पर्ल इन्स्टिट्यूटच्या संचालक संगीता सुनके, महिला व बालकल्याण समिती सचिव स्मिता वाघमोडे व प्रशिक्षण घेणाऱ्या महिला उपस्थित होत्या.